राज्यात सरकारमध्ये अजितदादा बरोबर, तालुक्यात आम्ही एक नाही
म्हणजे अजूनही तुमचे मतभेद
आहे. आता समाज म्हणून जर त्या कार्यक्रमाला ते आले तर समाज म्हणून आम्ही सगळेजण एक आहोत. आणि राहिला आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरेंचं नाव जर त्या भंडारदरा डॅम किंवा विल्सन डॅमला द्यायचं असेल तर आमची कुणाचीच हरकत नाही, पण त्याला प्रोसिजर आहे. त्याला आधी तुम्हाला सरकारकडनं मान्यता घेऊन त्याची तरतूद करावं लागणार आहे, त्याचं गॅजेटमध्ये हे करून आणि मग तो बदल करावा लागणार आहे गॅजेटमध्ये. त्यामुळं फक्त बुवा निवडणूक आले का, आता पलीकडल्या वर्षी जर केलं होतं तर मग गेल्या वर्षी का नाही जाऊन बसले तिथे? आता एखादी निवडणूक आली येईल आठवण त्यांना, काही तसं नाही. त्याच्या पलीकडं पिंपरकाना पुलाला आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे जलसेतू म्हणून आम्ही नाव पण दिलं आणि तो लोकार्पण पण केलं. आता राहिलं त्या विल्सनचं काय करायचं ते बघू.
पिंपरकाण्याला जे नाव दिलं त्याची प्रोसिजर पूर्ण झाली आहे का?
त्याची प्रोसिजर काय, आम्ही प्रोसिजर फुल केला, त्याला नाव टाकलं, त्याला आता कोणाचा बाप नाही चालला की ते नाव हटवायला.